सभास्थळी आज आहे मुख्यमंत्र्यांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत आहेत आदरणीय मेहकरचे आमदार संजयजी रायमुलकर. या सभेसंदर्भात या ठिकाणी जाणून घेऊया केके लाईव्ह दर्शकांना आपण काय संबोधित करू शकता.
आज या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माननीय प्रतापरावजी जाधवसाहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची या ठिकाणी सभा संपन्न झाली आणि जे काही जिल्ह्यामधलं वातावरण महायुतीच्या माध्यमातून जे काही आम्ही पाहतो, प्रचाराच्या माध्यमातून पाहतो, निश्चितच मा तिन्ही मागच्या तिन्ही दोन्ही लोकसभेचं जे काही रेकॉर्ड होतं ते रेकॉर्ड मोडून माननीय खासदार साहेब विक्रमी मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहे. कारण की त्यांचा असलेला संपर्क, त्यांचा असलेलं जिल्ह्यामध्ये काम, हा युती सरकारच्या माध्यमातून केलेला, जिल्ह्याच्या विकासाच्या माध्यमातून केलेली कामं ही जनतेसमोर आहेत आणि सर्व ग्रामीण भागातील सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याची त्यांचा असलेला जनसंपर्क आणि या माध्यमातूनच माननीय खासदार साहेब विक्रमी मताने या ठिकाणी निवडून येतील. आणि तुम्ही चॅनलच्या माध्यमातून हे काही या ठिकाणची उपस्थिती पाहता आणि त्याही बुलढाण्यालाही त्यांची सभा झाली, परंतु त्यापेक्षा सर्वात जास्त मोठी सभा आपली या चिखलीमध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांची संपन्न झाली आणि विजयाची नांदी म्हटलं त्या ठिकाणी वावगं ठरणार.
होतो ना भविष्य अशी विक्रमी सभा महाराष्ट्रात नव्हे तर चिखलीमध्ये ही सभा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ही सभा या ठिकाणी संपन्न झाली. हजारोच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती लोकांनी दाखवलेली आहे. निश्चित विदर्भातून सर्वात जास्त लीड प्रतापराव जाधव यांना मिळेल ही आजच्या या सर्व लोकांच्या भावनेतून, या सभेतून या ठिकाणी दिसून येत आहे. निश्चितच हा विजय आहे आणि सबका साथ सबका विकास या तत्वावर मोदींना परत एकदा या देशाचे पंतप्रधान करायचे हेच या ठिकाणी मी या ठिकाणी नमूद करतो.
सर, आपण कुठून आलेला आहात?
मे मेहकर तालुका अंत्री देशमुख.
आंध्रे देशमुख. आपलं नाव?
हा, माझं नाव अंकुश वामनराव देशमुख.
अच्छा अच्छा. आपल्याला काय काय वाटतं या संदर्भामध्ये? या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा झालेली आहे, या संदर्भामध्ये आपल्या केके लाईव्ह दर्शकांना काय सांगू शकता?
या ठिकाणी सर ही अशी सभा मी पहिली पहिली वेळ आहे माझी अशी सभा बघण्याची आणि या सभे सभेच्या माध्यमातून मला असं वाटतं की आपला विजय निश्चित आहे, याच्यात काही शंका नाही.
आणि आपल्या चॅनलच्या बोला जरा.
तुम्हाला काय वाटतं सर?
वा, मला विचारा. मी अ, लोणार तालुका पारडी सिरसाट या गावचा उपसरपंच आहे. आणि हे जे आपले या वर्षीचे उमेदवार म्हणजे दहा वर्षापासून सतत या आपल्या बुलढाणा लोकसभेमध्ये यांनी दीड लाख मताधिक्यांनी मागाच्या वेळेस विजय मिळवला होता. ते आपले लोकप्रिय खासदार म्हणजे प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रचारार्थ आज मुख्यमंत्री साहेब या चिखली या शहरामध्ये आले होते आणि या शहरामध्ये येऊन जे साहेबांनी मुद्दे सांगितले, हा मासाहेब जिजाऊंचा याचा असेल, त्याच्यानंतर आपल्या रस्त्यांचा विषय असेल, हा चांगल्या पद्धतीने मा- या भाजप आणि शिवसेनेचं सरकार करत आहे आणि लोकांच्या डोक्यात सुद्धा हे मुद्दे आहे. म्हणून यावेळेस जास्तीत जास्त मदतीने शिवसेनेचे जे आपले लोकप्रिय खासदार आहेत प्रतापरावजी जाधव साहेब यांचाच विजय या ठिकाणी निश्चित आजच झालेला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो साहेब, तेवढी व्हिडिओ क्लिप सेंड करून द्या मला.
शिवाजी चौक चिखली येथे आज आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चिखलीमध्ये जाहीर सभा आणि त्या सभेसंदर्भामध्ये जाणून घेऊया जनसामान्यांच्या प्रतिक्रिया. आपल्यासोबत आहेत एक पानपट्टीवाले, एक सामाजिक कार्यकर्ते अरुण भाऊ चव्हाण. जाणून घेऊया या सभेदरम्यान या ठिकाणी केके लाईव्ह दर्शकांना आपण दोन शब्द सांगावे.
नमस्कार, मी अरुण चव्हाण प्रथम के के लाईव्ह प्रतिनिधीचा मी स्वागत करतो. आज देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांची सभा आहे आणि युतीचे जे उमेदवार आहेत जाधव साहेब यांच्या प्रचारार्थ इथे आज पंचमुखी महादेव मंदिरासमोर सभा आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे जे ब्रीद वाक्य आहे ते म्हणजे सबका साथ सबका विकास या धोरणानुसार आज इथे जाहीर सभा होत आहे.